नमस्कार. आज 13 तारखेचं जे मतदान झालेलं आहे, आज जास्तीत जास्त आमच्या सांगवी गावात जे मतदानाची टक्केवारी झाली आहे, आज एक 40-50% आतापर्यंत झालेली आहे. आणि या ठिकाणी आम्हाला चांगला प्रतिसाद दिसतो आहे, कारण जनता ही मशालीच्या मागे लागलेली आहे आणि मशाल हे चिन्ह दाखवते. आता आचारसंहिता भंग व्हायला नको, आम्ही मशाल हे चिन्ह सांगणार नाही, परंतु जनता सांगते की आम्हाला धुतडी, आमच्या बंजारा समाजामध्ये धुतडी म्हणतात त्याला, धुतडी म्हणजे बंजारा समाज धुतडी म्हणजे मशाल. ती मशाल आमच्याकडे या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात लुडा, धुतडी म्हणजे लुडा, लुडा म्हणजे मशाल.
लुडा सांग रे.
त्या लुडाप्रमाणे लोकांना लुडा म्हणजे एक अग्नी पेटलेला मशाल या चिन्हावर जास्त लोक मतदान करत आहे आणि असं आम्हाला प्रतिक्रिया आली आहे. आमच्याकडे आमचे रोहिदास भाऊ आहे, या गावाचे उपसरपंच आहे, सगळं ग्रामपंचायत सदस्य आमच्यासोबत आहे, परंतु एकच सरपंच आमच्यासोबत नाही, परंतु सगळी बॉडी आमच्यासोबत आहे. आणि
आज सांगवीमध्ये सकाळीचपासून चांगला मशालला प्रतिसाद मिळत आहे. मोर्शिंग भाऊ तुम्ही बघितलं, BJPवाल्यांनी भरपूर पैसे पाठवले, पण लोक मशाल मशाल म्हणून सकाळीपासून 65-60%, 70% असा आमचा अंदाज आहे.
पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. इथं कमीत कमी 90% भारतीय जनता पार्टीला
आवाज भी छे नहीं रही.
आज सांगवी येथे शांततेत मतदान चालू असून भाजपाला एक चांगला प्रतिसाद मिळत आहे. तरी जळगाव लोकसभेमध्ये स्मिताताई वाघ या बहुमताने निवडून येतील असे आम्हाला वाटते.